25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
sangli राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी गौसभाई शिरोळकर यांची निवड. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र प्रदान. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitdadapawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या sangli जिल्हाध्यक्षपदी gousshirolkar यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitdadapawar यांची काम करण्याची पद्धत वेगळी असून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठ्या पदाची संधी देऊन जनतेची सेवा करण्याची संधी मला पक्षाने दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार व पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी व्यवस्थितपणे पार पाडेन. राष्ट्रवादीचे sangli जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली मला मिळालेल्या संधीचे मी जनतेच्या सेवेसाठी तत्परतेने काम करेन, असे आश्वासन नूतन जिल्हाध्यक्ष गौसभाई शिरोळकर यांनी दिलेले आहे. यावेळी राष्ट्रवादी ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, जिल्हाध्यक्ष शहाजीभाई दोडमिसे, संदीप ठोंबरे, कृष्णात मोकळे, निलेश येसुगडे, चंद्रकांत पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.